नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. The Buddhist Society of India Barshi शहर तालुक्याच्या वतीने शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती लागू न करण्याबाबत निवेदन. याबाबत अधिक माहिती अशी की, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 मसुद्यावर आज 3/6/2024 रोजी भारतीय बौद्ध महासभा बार्शी शहर तालुका शाखेच्या वतीने आक्षेप नोंदविण्यात आला आहे. या शालेय आराखडा 2024मध्ये भारतीय संविधानाचे मूलभूत अधिकार आर्टिकल 13, 14, 17, 19, 21, 28चा भंग होत असल्याच्या कारणाने शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 बाबत भारतीय बौद्ध महासभेने हरकत नोंदविली आहे. तसे लेखी निवेदन माननीय मुख्यमंत्री, माननीय मंत्री शालेय शिक्षण, माननीय मुख्य सचिव, माननीय सचिव शालेय शिक्षण विभाग तसेच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे कार्यालय यांना माननीय तहसील कार्यालय बार्शी यांच्याद्वारे निवेदन देण्यात आले आहे. या आराखड्यामध्ये असंविधानिक विचारांचा समावेश असल्यामुळे त्या बाबी रद्द करून आर्टिकल 13 ते 32 पर्यंतचे मूलभूत अधिकार अबाधित ठेवण्याची मागणी या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदन देताना भारतीय बौद्ध महासभा बार्शीचे बार्शी तालुकाध्यक्ष सत्यजित जानराव, शहर अध्यक्ष रमेश पालके, शहर सेक्रेटरी विश्वास वाघमारे, जिल्हा संघटक वैशाली जानराव, शहर उपाध्यक्ष शंकर जाधव, संघटक बाळासाहेब सरवदे, प्राध्यापक आहिरे सर, अक्षय बोकेफोडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. देश माझासाठी मी वैशाली जानराव.